Pune Margaon मार्गावरील ताम्हिणी घाटात भीषण अपघाताची घटना उघडकीस आली आहे. प्रवासादरम्यान थार कार दरीतील खोली सुमारे पाचशे फूट खोल कोसळल्याने सहा तरुणांचा मृत्यू झाल्याची पुष्टी झाली आहे. परिसरात मोठी खळबळ उडवणारा हा अपघात प्रत्यक्षात सोमवारी रात्री झाल्याचा अंदाज वर्तवला जात असून तीन दिवसांनी ही घटना प्रकाशात आली आहे. गेल्या दोन दिवसांपासून हे तरुण संपर्काबाहेर असल्यामुळे त्यांच्या घरच्यांनी शोधमोहीम सुरू केली होती. मोबाईलमधील शेवटचे लोकेशन तपासण्यात आले असता जीपीएस सिग्नल ताम्हिणी घाट परिसरातच थांबले असल्याचे दिसून आले. त्यानंतर पोलिसांनी व बचाव पथकांनी तातडीने शोधकार्य सुरू केले. सह्याद्री वन्यजीव सामाजिक संस्था व स्थानिक प्रशासनाच्या मदतीने मोठ्या प्रमाणात शोधमोहीम राबवण्यात आली. ड्रोनच्या साह्याने दरीची तपासणी करताना थार जीप आणि सहा मृतदेह आढळून आले. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळ गाठत रेस्क्यू सुरू केला. दरी अत्यंत खोल आणि परिसर विरळ असल्याने अपघातानंतर कुणालाच घटनेची माहिती मिळाली नव्हती. मृतदेह आणि गाडी सापडल्यानंतरच अपघाताचा उलगडा झाला. प्राथमिक तपासात सर्व तरुण एकत्र प्रवास करत असल्याचे समोर आले असून नेमका अपघात कसा घडला हे अजून स्पष्ट झालेले नाही. पोलिसांकडून अपघाताचे कारण, मृतांची ओळख आणि प्रवासाचा तपशील या संदर्भात तपास सुरू आहे. रेस्क्यू पथक मृतदेह वर काढण्याचे आणि घटनास्थळी पंचनामा करण्याचे काम करत असून पुढील चौकशी माणगाव पोलीस स्टेशनकडून सुरू आहे.
नेमका अपघात कसा झाला आणि कशी माहिती भेटली आणि अपघाताचं स्वरूप काय?
आता अपघात कसा झाला हा आता सध्या तर आम्हाला सांगता येणार नाही आहे, परंतु कदाचित चालकाचं नियंत्रण या ठिकाणी सुटलं आणि गाडी खाली केली असं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तर सध्या आता ज्या ड्रोनच्या सहाय्याने आपण रेस्क्यू टीमच्या मदतीने जे इथे सर्च ऑपरेशन करतो आहोत, त्यामधनं खाली एक चारशे ते पाचशे फूट खाली दरीमध्ये ही गाडी अ, पडल्याचं दिसून येत आहे. त्यातनं आता चार जे आहेत डेड बॉडीज आपल्याला त्या त्याच्यात दिसून येत आहेत. अ, सध्या रेस्क्यू टीम त्यांना वर घेऊन यायचं काम आणि शोधण्याचं काम करत आहे.
Janoday मिलिंद माने, महाड.